मंडळी, चहा हे सर्वांचं आवडतं पेय, परंतु नेहमीचा चहा आरोग्यास अजिबात फायदेशीर नसतो. चहा पावडरमध्ये असलेले उत्तेजक पदार्थ थोडा वेळ तुम्हाला एनर्जी देतात, परंतु त्याचा तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळेच हल्ली हर्बल टी, ग्रीन टी याचं महत्त्व वाढलेलं दिसतं. आज आपण असा एक आयुर्वेदिक चहा पाहणार आहोत जो तुमचं शरीर आतून साफ करेल. फक्त एक पदार्थ तुम्हाला चहामध्ये टाकायचा आहे आणि तुमचा सर्दी, खोकला, कफ तर गायब होईलच, त्याचबरोबर थंडीमध्ये तुम्हाला अनेक असे फायदे होतील आणि हे फायदे आपण जाणून घेणार आहोत. चहा कसा बनवाल ते आपण बघणार आहोत. जशी जशी थंडी वाढते तसं तसं आरोग्यासंबंधी अनेक समस्या डोकं वर काढतात, जसं की कफ, सर्दी, खोकला आणि ताप. इतरही अनेक गंभीर समस्या होण्याचा धोका या दिवसात वाढत असतो. अशात लोक अनेक घरगुती उपाय करत असतात. त्यातला हा सर्वात शक्तिशाली उपाय आहे. तो उपाय कसा करायचा ते बघूयात. लसूण, आलं आणि काळे मिरे यांसारख्या उष्ण गुण असलेल्या पदार्थांचं सेवन करण्याचा सल्ला हिवाळ्यामध्ये दिला जातो. तसेच कफ आणि सर्दी दूर करण्यासाठी तर लसणाचा चहा अधिक फायदेशीर मानला जातो. लसणाचा चहा आणि त्यापासून होणाऱ्या फायद्यांबद्दल अनेकांना माहिती असेलच. लसणाचा चहा म्हणजेच गार्लिक टी एका पॉवरफुल टॉनिक मानलं जातं, ज्याने कफ आणि सर्दी पडसं दूर करण्यास मदत होते आणि त्यामुळे सर्दीमध्ये तर नक्कीच गार्लिक टी आपण पिला पाहिजे. अनेक रिसर्चमधून असं समोर आलेलं आहे की लसणाचा चहा हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अधिक फायदेशीर असतो आणि याने ब्लड प्रेशर देखील कंट्रोलमध्ये राहतं. त्याचबरोबर याचा फायदा तुम्ही वजन कमी करण्यासाठी करू शकता. दोन लसणाच्या पाकळ्या कोमट पाण्यासोबत जर घेतल्या तर मेटाबॉलिझम वाढून तुमचं वजन देखील कमी होतं. असं मानलं जातं की याने मेटाबॉलिझम तर कमी होतो, पचनक्रिया मजबूत होते. त्याचबरोबर लसूण वजायनल इन्फेक्शन, माउथ अल्सर आणि पोटाच्या कॅन्सरवर देखील चांगला आहे असं एका रिसर्चनुसार सिद्ध झालेलं आहे. फक्त थोडासा उष्ण असल्याने जास्त सेवन करणं मात्र याचं टाळलं पाहिजे. लसणाचा चहा करण्याची पद्धत आपण आता बघूया. तीन ते चार लसणाच्या कळ्या म्हणजेच पाकळ्या दोन कप उकळत्या पाण्यामध्ये टाका. त्यात लिंबू आणि मध टाकून पाच मिनिट उकळू द्या. तुमचा चहा तयार आहे. हा चहा तुम्ही सेवन करा. याचे फायदे तुमच्या शरीराला होतात. तुमच्या शरीरामध्ये जे काही डिटॉक्स करण्याचे पदार्थ आहेत, ज्याची गरज शरीरामध्ये नसतात, हे देखील बाहेर के काढले जातात. लसणाचा चहा मात्र आठवड्यातून तीन वेळा फक्त घेतला पाहिजे, कारण हा चहा उष्ण असतो, त्यामुळे उष्णतेचा त्रास जास्त वेळा सेवन केल्यास होऊ शकतो. बॅड कोलेस्ट्रॉल, त्याचबरोबर शरीरातील टॉक्झिक जे पदार्थ आहेत ते बाहेर टाकण्यासाठी, त्याचबरोबरीने तुमचं वजन कमी करण्यासाठी देखील हा चहाच सर्वोत्तम आहे. त्यामुळे आठवड्यातून तीन वेळा हा चहा आपण नक्की पिला पाहिजे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi.